आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पंढरपूरच्या आषाढी वारीचं औचित्य साधत आणि लाखो भाविकांची विठ्ठलावरची निस्सीम श्रद्धा याला समर्पित असलेलं एक नवं भक्तिगीत मायगो विठ्ठल नुकतंच प्रदर्शित झालं आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री अमृता देशमुख यांच्या अभिनयाने सजलेलं हे गीत आहे. अमृतासोबत गाण्यात वैभवी पवार आणि बालकलाकार शार्वी बागडे यांनी काम केलं आहे. गाण्याच्या संगीताची धुरा निनाद म्हैसळकर यांनी सांभाळली आहे. गीतकार वैभव देशमुख यांनी गीतलेखन केले असून सुप्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर यांच्या सुमधुर आवाजात त्यांनी हे गाणं गायलं आहे. गाण्याचे दिग्दर्शन आणि पटकथा निनाद म्हैसळकर यांनी लिहिली आहे. चित्रीकरण राहुल पाडावे आणि मंदार मालोंडकर यांनी केलं आहे. कला दिग्दर्शन अमेय भालेरावने केलं आहे, ज्याला नुकताच श्यामची आई या चित्रपटासाठी फिल्मफेअरही मिळाला आहे. तर एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर अनिश म्हैसळकर आणि प्रोडक्शन हेड रिचा मोडक म्हैसळकर यांनी केलं आहे. ईशान देवस्थळी याने मिक्स आणि मास्टरिंग केलं आहे. या गाण्याची निर्मिती बॅचलर्स ऑफ मुंबई या कंपनीने केली आहे. सध्या या गाण्याला सोशल मीडियावर प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. सोशल मीडियावर अनेकांनी या गाण्यावर आधारित रील्स आणि व्हिडिओ शेअर केले आहेत. अभिनेत्री अमृता देशमुख मायगो विठ्ठल या गाण्याच्या प्रोसेसविषयी पत्रकारांशी बोलताना म्हणाली की, संगीतकार निनाद म्हैसळकर याने मला पहिल्यांदा गाणं ऐकवलं. त्या क्षणी गाण्यासाठी होकार दिला. गायिका आरती अंकलीकर टिकेकर यांनी गायलेल्या गाण्यात माझा चेहरा दिसणार आहे, ही गोष्ट माझ्या मनाला भावली होती. पावसाळा सुरू झाला की सगळ्यांना आषाढी वारीचे वेध लागतात. वातावरण अगदी भक्तिमय असतं. या गाण्याच्या निमित्ताने मी वारी अनुभवली. गाणं अप्रतिम झालं आहे. प्रेक्षकांना हे गाणं आवडत आहे. माझी प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी त्या गाण्याला भरभरून प्रेम द्यावं. संगीतकार दिग्दर्शक निनाद म्हैसळकर या गाण्यामागच्या प्रवासाविषयी पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, गेली 7 वर्ष आम्ही बॅचलर ऑफ मुंबई कंपनीद्वारे वारीनिमित्त एक गाणं तयार करतो. आमच्यासाठी हीच वारी आहे. आम्ही या गाण्यात आमचा विठ्ठल शोधतो. यंदाचं आमचं मायगो विठ्ठल हे 8वं गाणं आहे. आम्ही याआधी विठ्ठलाची गाणी केली, पण यावेळेस आम्ही रखुमाईला आमचं गाणं अर्पण करत आहोत.
विठ्ठलासोबत अख्ख्या विश्वाचा म्हणजेच संसाराचा गाडा रखुमाई आई देखील सांभाळ करत असते. जात्यावरची ओवी जितकी कठीण आहे तसेच हे गाणं सुद्धा शब्दात गुंफून लिहिले आहेत. गाण्याच्या चित्रीकरणाविषयी ते पुढे सांगतात, जातं तसं गोल असतं तशीच आपली पिढी आहे. संस्काराची शिदोरी आजीनंतर आईकडे जाते, मग मुलीकडे जाते, अशा पद्धतीने हे वर्तुळ पूर्ण होतं. एक किस्सा सांगायचा झाला तर ज्या अभिनेत्रीला या गाण्यासाठी सिलेक्ट केलं होतं ती शूटच्या आधी आजारी पडली. मग आम्ही शूटच्या दिवशी सकाळी अमृता देशमुखला विचारलं आणि तिने त्वरित होकार कळवला. विठ्ठलाचीच कृपा आहे. या कठीण प्रसंगी ज्या व्यक्तीच्या नशिबात हे गाणं होतं तिलाच मिळालं. संपूर्ण टीमनं खूप मेहनत केली, खूप मज्जा करत हे शूट पूर्ण झालं. प्रेक्षकांना हे गाणं आवडत आहे. आम्ही यामुळे भारावून गेलो आहोत व एक नवी ऊर्जा आम्हाला मिळत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
माझी माय गो माय गो माय गो विठ्ठल, माझी माय गो माय गो विठ्ठल.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.